नमस्कार मंडळी, MH-Gk Marathi या आपल्या हक्काच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण सर्वजण आपलं आयुष्य अधिक सुखकर, अधिक समृद्ध करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत असतो. आपण प्रयत्न करतो, धावपळ करतो, पण कधीकधी असं होतं की आपण जितके प्रयत्न करतो तितकं फळ आपल्याला मिळत नाही. प्रत्येक कामात काही ना काही अडथळा येतो. आर्थिक चणचण भासते, घरात अशांतता वाटते किंवा मन कुठेतरी निराश होऊन जातं. जर तुमच्यासोबतही असंच काहीसं घडत असेल, जर तुम्हीही चांगल्या दिवसांची, एका यशस्वी क्षणाची आतुरतेने वाट पाहत असाल, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा एका मोठ्या खगोलीय घटनेबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या आयुष्याला एक नवी आणि अत्यंत सकारात्मक कलाटणी देऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे भ्रमण आणि त्यांची स्थिती आपल्या जीवनावर खोलवर परिणाम करत असते. येत्या ऑक्टोबर 26 पासून ग्रहांचा राजा सूर्य आणि इतर महत्त्वाचे ग्रह अशा काही शुभयोगांमध्ये प्रवेश करत आहेत, ज्यामुळे अनेक राशींच्या लोकांच्या नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. हा जणू महादेवाचा आशीर्वादच आपल्या सर्वांवर बरसणार आहे. हा एक असा काळ सुरू होत आहे जिथे तुमचे कष्ट फळाला येतील, तुमच्या अडलेल्या कामांना गती मिळेल आणि ज्या संधींची तुम्ही कल्पनाही केली नसेल त्या संधी तुमच्यासमोर येऊन उभ्या राहतील. हा काळ म्हणजे तुमच्या आयुष्यातील एक सुवर्णकाळ ठरू शकतो. पण कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी? नेमका काय फायदा होणार आहे? आर्थिक स्थिती कशी राहील? नोकरी व्यवसायात काय बदल होतील? आणि सर्वात महत्त्वाचे, या शुभ काळाचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी तुम्ही काय करायला हवे? चला तर मग थोडाही वेळ न दवडता मेषपासून मीनपर्यंत सर्व 12 राशींचे अत्यंत सखोल, सविस्तर आणि दीर्घ असे राशीभविष्य जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक राशीसाठी काहीतरी खास आणि महत्त्वाचे आम्ही सांगणार आहोत. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनो तयार व्हा. ऑक्टोबर 26 पासून सुरू होणारा काळ तुमच्यासाठी प्रचंड ऊर्जा आणि पराक्रम घेऊन येत आहे. तुमचा आत्मविश्वास गगनाला भिडलेला असेल. जे लोक गेल्या अनेक दिवसांपासून नोकरीत बदलाचा विचार करत होते किंवा पदोन्नतीच्या प्रतीक्षेत होते, त्यांची ही इच्छा आता पूर्ण होणार आहे. वरिष्ठांची तुमच्यावर कृपादृष्टी राहील, तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा काळ विस्ताराचा आहे. नवीन करार करण्यासाठी, नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. आर्थिक बाजू भक्कम होईल, अडकलेले पैसे परत मिळतील. मात्र तुमच्या स्वभावात थोडा उतावळेपणा येऊ शकतो. रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ऊर्जेचा योग्य वापर केल्यास तुम्ही या काळात यशाची मोठी शिखरे सर कराल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक स्थैर्य घेऊन येत आहे. तुमच्या संयमाचे आणि कष्टाचे फळ तुम्हाला आता मिळणार आहे. कुटुंबात जर काही मतभेद सुरू असतील तर ते आता संपुष्टात येतील. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहील.
जोडीदारासोबतचे संबंध अधिक घट्ट आणि मधुर होतील. अविवाहित लोकांच्या विवाहाचे योग जुळून येतील. जे लोक नवीन घर, नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत होते, त्यांचे स्वप्न या काळात साकार होऊ शकते. आर्थिक आवक स्थिर आणि समाधानकारक राहील. मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे. जुने आजार बरे होतील. एकूणच हा काळ तुम्हाला मानसिक शांती आणि समाधान देणारा ठरेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. तुमच्या बुद्धिमत्तेची आणि तुमच्या वाणीची जादू चालेल. तुम्ही तुमच्या बोलण्याच्या जोरावर, तुमच्या संवाद कौशल्याने सर्वात अवघड कामे देखील सहज पूर्ण कराल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. नवीन लोकांशी ओळखी होतील, जे भविष्यात तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. जे लोक माध्यम, शिक्षण, लेखन किंवा मार्केटिंग क्षेत्राशी जोडलेले आहेत, त्यांच्यासाठी हा सुवर्णकाळ आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळेल. परदेश गमनाचे योग प्रबळ आहेत. भावंडांचे उत्तम सहकार्य मिळेल. आर्थिक लाभ उत्तम होतील. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी सर्वोत्तम आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ भावनिक संतुलन आणि आर्थिक प्रगतीचा आहे. जर तुम्ही गेल्या काही दिवसांपासून थोडे अस्वस्थ किंवा गोंधळलेले असाल, तर आता तुमच्या विचारांना एक नवी दिशा मिळेल. मन स्थिर आणि शांत राहील. कार्यक्षेत्रात तुमचा प्रभाव वाढेल. तुम्ही घेतलेले निर्णय अचूक ठरतील. वडिलोपार्जित संपत्तीतून किंवा जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात एखादे मंगल कार्य ठरू शकते. आईच्या आरोग्यात उत्तम सुधारणा दिसून येईल. मात्र कोणतेही मोठे निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. विचारपूर्वक पाऊल उचला. हा काळ तुम्हाला आतून मजबूत बनवेल आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध करेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनो, हा काळ तुमचा आहे. ऑक्टोबर 26 पासून ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी राजयोगासारखी फळ देणारी ठरू शकते. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळेच तेज आणि आकर्षण निर्माण होईल. तुमचा आत्मविश्वास तुमच्या यशाचे प्रमुख कारण ठरेल. जे लोक राजकारण, समाजकारण किंवा सरकारी नोकरीत आहेत, त्यांना मोठे पद, मोठी जबाबदारी किंवा सन्मान प्राप्त होऊ शकतो. वडिलांसोबतचे संबंध सुधारतील आणि त्यांच्याकडून मोठा फायदा होईल. नोकरीत तुमचा दबदबा वाढेल. आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुम्ही इतरांनाही मदत करू शकाल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या काळात आत्मविश्वास आणि अहंकार यातली रेषा पुसट होऊ देऊ नका. नम्रता बाळगा, मग संपूर्ण जग जिंकाल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ प्रामुख्याने धनवृद्धी आणि कुटुंब सौख्याचा आहे. तुमची आर्थिक स्थिती कमालीची सुधारणार आहे. पैसे येण्याचे नवनवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. अडकलेले पैसे परत मिळतील आणि जुनी कर्जे फिटतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या वाणीत एक प्रकारचा गोडवा येईल, ज्यामुळे तुमची बिघडलेली कामेसुद्धा मार्गी लागतील. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत, त्यांना अपेक्षेपेक्षा चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी पूर्णपणे दूर होतील. एकूणच हा काळ तुमच्या संचयात, तुमच्या बचतीत मोठी वाढ करणारा आहे. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अतिशय शुभ आहे.
मंडळी, हे आहेत पहिल्या 6 राशी ज्यांच्यावर हा काळ विशेष कृपा करणार आहे. तुम्हालाही जर हा महादेवाचा आशीर्वाद हवा असेल तर एकदा प्रेमाने कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की कमेंट करा. चला आता पाहूया पुढच्या राशींचे भविष्य. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्याचा आणि प्रगती करण्याचा आहे. तुमच्या दिसण्यावर, तुमच्या आरोग्यावर तुम्ही अधिक लक्ष द्याल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक सकारात्मक बदल घडून येईल. जर तुम्ही आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असाल तर आता त्यातून तुमची कायमची सुटका होऊ शकते. वैवाहिक जीवनातील सर्व गैरसमज दूर होतील. जोडीदारासोबतचे नाते एका वेगळ्या उंचीवर पोहोचेल. जे लोक भागीदारीत म्हणजे पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत लाभाचा आहे. व्यवसायात मोठी वाढ होईल आणि नफा कैकपटीने वाढेल. समाजात तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ थोडा धावपळीचा पण अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. तुमचे खर्च वाढतील, पण हे सर्व खर्च शुभ कार्यांसाठी किंवा प्रवासासाठी होतील, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. जे लोक परदेशात जाण्यासाठी किंवा परदेशात स्थायिक होण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. मात्र या काळात आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. खाण्यापिण्याच्या वेळा पाळा. तुमचे छुपे शत्रू किंवा तुमच्या विरोधात कट रचणारे लोक आपोआप परास्त होतील. जर काही कायदेशीर अडचण असेल तर त्यातून तुमची सुटका होईल. अचानक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे जणू काही इच्छापूर्तीचा काळ आहे. नशिबाची साथ तुम्हाला प्रत्येक पावलावर मिळणार आहे. तुम्ही जे काही ठरवाल, जे काही उद्दिष्ट ठेवाल ते तुम्ही या काळात पूर्ण करू शकाल. आर्थिक लाभासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. एकापेक्षा जास्त मार्गांनी तुमच्याकडे पैसा येईल. तुमची सर्व आर्थिक संकटे दूर होतील. मित्रपरिवार आणि मोठी भावंडे यांचे तुम्हाला मोलाचे सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुमचे एखादे मोठे काम पूर्ण होऊ शकते. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा आहे. एकूणच हा काळ तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा ठरेल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ तुमच्या कर्मक्षेत्राचा, तुमच्या कामाचा आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचे, तुमच्या मेहनतीचे चीज होणार आहे. कार्यक्षेत्रात तुमची प्रगती इतक्या वेगाने होईल की लोक आश्चर्यचकित होतील. कामाचा व्याप वाढेल, नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडतील, पण त्यासोबतच अधिकार, प्रतिष्ठा आणि पैसा हे सर्वच तुम्हाला मिळेल. जे लोक बेरोजगार आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. व्यवसायात मोठी वाढ होईल. सरकारी कामे जी अडलेली होती ती आता वेगाने पूर्ण होतील. हा काळ तुमच्या कर्तृत्वाला सलाम करणार आहे. मात्र कामाच्या गडबडीत स्वतःच्या आरोग्याकडे आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका, एवढाच सल्ला आहे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 26 पासून खऱ्या अर्थाने भाग्योदयाचा काळ सुरू होत आहे. नशिबाची साथ तुम्हाला महादेवाच्या आशीर्वादाने प्रत्येक पावलावर मिळेल. कमी प्रयत्नात जास्त यश मिळवण्याचा हा काळ आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात तुमची रुची वाढेल. तीर्थयात्रेचे किंवा लांबच्या प्रवासाचे योग आहेत. जे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी, विशेषतः परदेशात शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना घवघवीत यश मिळेल. वडिलांकडून मोठा लाभ होण्याची शक्यता आहे.
तुमचे विचार अधिक प्रगल्भ होतील आणि तुमच्या हातून समाजासाठी काहीतरी चांगले कार्य घडेल. हा काळ तुमची आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही प्रकारची प्रगती करणारा आहे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ थोडा सावधगिरीचा पण अनपेक्षित लाभ देणारा ठरू शकतो. सर्वात आधी तुम्ही तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वाहने सावकाश चालवा. मात्र जे लोक संशोधन, गूढविद्या, विमा किंवा शेअर बाजार अशा क्षेत्रांशी संबंधित आहेत, त्यांना अचानक मोठा धनलाभ होऊ शकतो. सासरच्या मंडळींकडून लाभ होण्याची शक्यता आहे. तुमची सहावी इंद्रिय म्हणजे सिक्स्थ सेन्स खूप जागृत राहील. बोलताना मात्र थोडी सावधगिरी बाळगा, कारण तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. एकूणच संयम ठेवल्यास आणि आरोग्याची काळजी घेतल्यास हा काळ तुम्हाला अनपेक्षित लाभ देऊन जाईल. समाप्तीचे संगीत थोडे जोरात सुरू होते. तर मंडळी, हे होते ऑक्टोबर 26 पासून बदलणारे तुमचे नशीब आणि सर्व 12 राशींचे सविस्तर भविष्य. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ग्रहमान आपल्याला फक्त मार्ग दाखवते, संधी उपलब्ध करून देते. पण त्या संधीचे सोने करणे, योग्य दिशेने प्रयत्न करणे हे पूर्णपणे आपल्या हातात असते. ग्रहांची ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य आणि अपार यश घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या सर्वांवर महादेवाची कृपा कायम राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची भक्ती दाखवण्यासाठी हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आमचा हा विशेष आणि सविस्तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली टिप्पणी करून अर्थात कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या राशीनुसार तुम्हाला काय अनुभव येत आहेत तेही आमच्यासोबत वाटून घ्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या शुभकाळाची माहिती मिळेल. आणि हो, MH-Gk Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला म्हणजेच सदस्य व्हायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. तुमचा काळ शुभ असो. हर हर महादेव.